सुरतेवर छापा लाल महालातील खोलावरच्या विजयानंतर शिवराय स्वस्थ बसले नाहीत औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धमाकळू घालत होत्या तेव्हा बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवराय यांनी सुरत शहरावर छापा घातला कुठे पुणे व कुठे सुरत सुरत म्हणजे त्यावेळेची मुघली मुलकातील मोठी व्यापारपेठ खूप सधन शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली सुरतेच्या लुटीत शिवरायांनी नीती सोडली नाही चर्च अथवा मशिदी यांना हात लावला नाही स्त्रियांना त्रास दिला नाही सुरतेवरील या आक्रमणामुळे बादशहा भयंकर चिडला त्यांनी मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा निश्चय केला मिर्झा राजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्याने शिवरायांवर धाडले त्याच्या सोबतीला दिलेर खान हा आपला विश्वासू सरदार दिला खजिना आणि बरोबर दिला जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजीसह मोठे संकट आले सुरतेच्या मोहिमेवरून शिवराय परतात तो सन सोळाशे चौसष्टमध्ये मध्ये त्यांना कर्नाटकातून एक दुःखद बातमी समजली शहाजीराजे यांचे शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन झाले शिवराय व जिजाऊ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला मातोश्रींच्या गळा पडून शिवरायांनी या दुःखातून त्यांना सावरले पुरंदरला मुघलांचा वेढा पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला त्याची फौज फार मोठी होती पण पुरंदरचा किल्लेदार मोरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता त्याच्या हाताखालचे शिपाई मोठे शूरगडी होते हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला दिलेर खानाच्या लालफडक गोळे किल्ल्यावर कोसळू लागले पण मुरारबाजी व त्याचे मावळे हटले नाहीत ते अधिक जोराने झुंजू लागले मुघलांनी तोफांचा बुडीमार केला माचीचा पुरुष ढासला मुघल माचीवर घुसले दिलेर खानाने माची जिंकली मराठ्यांनी वरच्या बालेकिल्ल्याचा आश्रय घेतला ते लढतच राहिले दिलेर खान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता मोरारबाजी रागाने लाल झाला होता त्याने पाचशे मावळे निवडले त्यांना घेऊन मुघलांवर हल्ला करायचा बेत केला बाले किल्ल्याचा के दरवाजा उघडला हर हर महादेव अशी गर्जना करत मोरारबाजी आणि त्याचे मावळे मुघलांवर तुरून पडले थोडा वेळ भयंकर लढाई झाली मुघलांचे सैन्य अफाट होते पण मराठ्यांनी त्या सैन्याचा दुवा उडवला शेवटी मुघलांनी माघार घेतली ते दिलेरखानाच्या छावणीकडे जीव घेऊन पळत सुटले मोरारबाजीने त्यांचा पाठलाग सुरू केला मोरारबाजीचे सैन्य दिलेरखानाच्या खानाच्या छावणीत घुसले छावणीत एकच गोंधळ माजला धावाधाव आरडाओरड किंकाळ्या यांचा हाहाकार उडाला घाईघाईने दिलेर खान हत्तीवर अंबारीत बसला त्याने समोर पाहिले तो त्यास मुरारबाजी दिसला मुरारबाजीची तलवार कोणाच्या छतारात कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती मोरारबाजी कोणालाही आटोपत नव्हता त्याचे शौर्य बघून दिलेर खान थक्क झाला मुरारबाजीचा अतुल पराक्रम दिलेर खानाला बघून मुरारबाजी चवताळला कापा तोडा मुडदेपाडा असे ओरडून तो शत्रूवर धावला त्याची शमशेर जोराने फिरू लागली जो आड आला तो ठार झाला या एकट्या वीराला मुघलांनी चोह घेरले इतक्यात दिलेर खान अंबारीतून ओरडला थांबा मुघल थांबले क्षणभर मागे सरले खान मोरारबाजीला म्हणाला मोरारबाजी तुझ्यासारखा समशेर बादर मी आजवर पाहिला नाही तू आमच्या बाजूला ये कौल घे बादशाह तुला सरदार करील जहागिरी देईल बक्षीस देईल मोरारबाजीने दिलेर खानाचे शब्द ऐकले रागाने त्याचे डोळे लाल झाले तो चवताळून म्हणाला अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे तुझा गौल घेतो की काय आम्हाला काय कमी आहे तुझ्या बादशहाची जहागिरी हवी आला मोरारबाजीने खानाच्या दिशेने जेप घेतली आणि तो तुफान कत्तल करत सोडला दिलेर खानाने अंबालीतून बांध सोडला तो थेट मोरारबाजीच्या कंटात शिरला तो जमिनीवर कोसळला मराठ्यांनी त्याचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले पण एक मुरारबाजी पडला तरी काय झाले आम्ही तैसेच शूर आहो हिंमत धरून लढतो असे म्हणून ते नडगमगता पुन्हा निकराने लढू लागले ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले त्यांनी विचार केला एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल पण विनाकारण माणसे मरतील शिवरायांना ते नको होते पुरंदरचा तह हो। करणार काय शक्ती चालेना युक्ती उपयोगी पडेना तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह हो करायचा असे शिवरायांनी ठरवले शिवराय स्वतः जयसिंगांकडे गेले त्यांनी त्याच्याशी मुसद्देगिरीचे बोलणे केले ते म्हणाले के मिर्झा राजे आपण राजपूत आहात आमचे दुःख आपण जाणता बादशहाच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला आहे लोकांचे हाल होत आहेत लोकसुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे आपणही हे काम हाती घ्या मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू जयसिंग मोठा धूर्त होता त्याने शिवरायांना तह हो करण्यास सांगितले या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले व त्याखालचा चार लक्ष होणांचा मुलक मुघलांस देण्याचे कबूल केले हा तह हो सोळाशे पासष्ट साली झाला पुरंदरचा तह हो झाला यावेळी शिवरायांनी आग्र्यात जाऊन बादशहाची भेट घ्यावी असे जयसिंगाने सुचवले त्यांना सुरक्षिततेची हमी दिली जयसिंघांच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला बादशाह कपटी आहे स्वतःच्या भावांशी सुद्धा त्याने दगलबाजी केली हे शिवराय ओळखून होते तरी पण या प्रसंगाला सावधगिरीने तोंड द्यावे असे त्यांनी ठरवले आपण बादशहाची भेट घेण्यास आग्रेला जाण्यास तयार आहोत असे शिवरायांनी जयसिंगाला कळवले व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद